साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्हा दूध संघाच्या व्यवस्थापकाने केली संघाची बे बेचाळीस लाखांची फसवणूक. या प्रकरणी तत्कालीन व्यवस्थापकीय संचालकासह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती प्रशासकीय मंडळाध्यक्ष श्रीनिवास पांढरे यांनी दिली. दुधाची खोटी विक्री दाखवून आर्थिक लाभ मिळवण्यासाठी बेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार तीनशे सतरा रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तत्कालीन व्यवस्थापकीय संचालक सतीश मुळे आणि कालिका अमृत मिल्स अँड डेअरीचे बाळकृष्ण पवार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बावीस जुलै दोन हजार वीस ते चार ऑगस्ट दोन हजार वीस दरम्यान जिल्हा दूध उत्पादन संघाच्या मुरारजी पेठ येथील कार्यालयात घडली आहे. या घटनेची हकीकत प्रशासक मंडळाचे अध्यक्ष श्रीनिवास पांढरे यांनी दिली.
श्रीनिवास पांढरे, दूध पंढरीचा प्रशासक मंडळाचा अध्यक्ष. अ, Kalika Amrut milk and milk product, तालुका उरण, अ, इस्लामपूर येथील एका संस्थेला अ, जिल्हा संघाने जुलै दोन हजार वीस ते चार ऑगस्ट दोन हजार वीस या कालावधीमध्ये दुधाने दुधाची विक्री केलेली होती. साधारण एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार लिटर इतकं दूध उधारीने विक्री केलेलं होतं. प्रशासक मंडळा मंडळाने या प्रकरणी अ, कागदपत्राची तपासणी केल्यानंतर त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आढळून आल्या. त्या त्रुटी आढळून आल्यानंतर आम्ही संघाचे संकलन प्रमुख, डॉक इन्चार्ज आणि कार्यकारी संचालक यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. त्या नोटीस त्यांच्या त्यांच्याकडून जे उत्तर आलं ते समाधानकारक नव्हतं आणि कार्यकारी संचालकांनी सदर दु उधारीच्या दुधाच्या विक्रीला संचालक मंडळाची मान्यता आहे असा ठराव दिला. मग प्रशासक मंडळाने तो ठरावाची देखील सत्यता पडताळून पाहिली असता तो ठराव खोटा आणि बनावट निघाला. मग त्या अनुषंगाने अ, या व इतर अनेक कारणांसाठी स- संबंधित कार्यकारी संचालकांना सतरा मे रोजी आम्ही ब- संघसेवेतून बडतर्फही केलं होतं. अ, यापुढे संघाचं जे जे नुकसान झालेलं आहे त्याच्या वसुलीसाठी सिव्हिल आणि क्रिमिनल केसेस करणं आवश्यक आहे असा वकिलांचा अभिप्राय आल्याने आम्ही त्यांच्यावर काल रोजी जोडभावी पोलीस स्टेशन येथे पोलीस फिर्याद दाखल केलेली आहे.